हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज सत्तावीस एप्रिल वार आहे रविवार आणि आज आलेली आहे चैत्र अमावस्या. तर या चैत्र अमावस्येच्या दिवशी चैत्र महिन्याची समाप्ती होत असते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र महिना हा अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो, कारण या महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्री सारखे अनेक चांगले सण जे आहेत तर ते साजरे करत असतो आणि त्यामुळे या महिन्यात येणारी अमावस्या तिथी सुद्धा खूप शुभ मानली जाते. तर या चैत्र अमावस्येला दर्शी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. तसेच या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा उपासना केली जाते. चैत्र अमावस्येचा हा दिवस स्नानासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी जर पवित्र गंगेवरती स्नान केलं तर आपले सर्व वाईट कर्म पापांचा नाश होऊन प्रखर पितृदोष हा सुद्धा दूर होत असतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज चैत्र अमावस्येला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. त्यामुळे तुमचा शंभर पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल, करोडोंच्या कर्जातनं मुक्ती होईल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर अशी कोणती वस्तू ही तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही दिवसभरामध्ये आज कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायची आहे. पिंपळाच्या झाडाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. पिंपळ हे एक अतिशय पवित्र वृक्ष मानलं जातं, ज्याला अनेक धार्मिक परंपरा आणि कथा ज्या आहेत तर त्या जोडल्या गेल्या आहेत. पिंपळ हे लक्ष्मीचे निवासस्थान मानले जाते आणि अमावस्येच्या दिवशी खास करून पिंपळ वृक्षाची पूजा आवर्जून केली जाते. त्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होत असते. तर अमावस्येच्या दिवशी आपण शनिदेवाची पूजा करत असतो, तसेच विष्णुदेवांची सुद्धा पूजा करत असतो आणि आपल्या पितरांची सुद्धा पूजाही आपण करत असतो. आणि या एकाच झाडामध्ये सर्व देवी देवता जे आहेत तर ते वास करत असतात. पिंपळाच्या झाडावर शनिदेवांचा सुद्धा वास असतो. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण या झाडाची पूजा केली तर शनिदेवांचा कोप हा कमी होतो. तसेच या पिंपळाच्या झाडाला भगवान विष्णूंचं स्वरूप मानलं जातं, जिथे मुळात विष्णू, खोडात श्रीकृष्ण आणि फांद्यांवर नारायण वास करतात आणि त्यामुळे या दिवशी या झाडाची पूजा जर आपण केली तर त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात.
तसेच देवी लक्ष्मी या झाडाच्या पानांमध्ये वास करत असते. तसेच या झाडामध्ये आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो, म्हणून या झाडाची पूजा केल्यामुळे पितृदेव सुद्धा प्रसन्न होतात आणि प्रखर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. आणि म्हणून जर तुम्ही अमावस्याच्या दिवशी तर कुठलाही सेवा उपाय जर केले नाही तर फक्त या पिंपळ वृक्षाची जरी पूजा केली तरी तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. घरामध्ये पैशांची चणचण जाणवते, पैसा घरामध्ये टिकत नाही, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, मुलाबाळांची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतात, घरातील मुलं हट्टीपणा करत असतात, उद्योग व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालत नाही किंवा घरामध्ये कोणताही शुभ कार्य जे आहे तर ते निर्विघ्नपणे पार पडत नाही. घरामध्ये तसेच सुखशांती ही समृद्धी सुद्धा टिकत नाही. आणि म्हणून जर तुम्ही अमावस्येला ही एक वस्तू जर आज पिंपळाच्या झाडाला अर्पण केली तर तुमच्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील, तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये कच्चं गाईचं दूध, थोडीशी हळद आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, नसेल तर हरकत नाही. त्यानंतर यामध्ये गुळाचा खडा सुद्धा टाकायचा आहे. त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर आवर्जून तिळाचं किंवा मोहरीचं तेल घाला, नसेल तर कोणतंही साधं तेल असेल तर ते तुम्हाला घालायचं आहे. आणि त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत किंवा थोडीशी काळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे एका वाटीमध्ये. सप्तधान्यामध्ये तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, मूग डाळ, चना डाळ असे काही जे सप्तधान्य आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. तर हे तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर हे सप्तधान्य जे आहे तर ते आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचं आहे. खास करून घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, सतत त्या व्यक्तीला दवाखाना चालू आहे किंवा सतत काहीतरी आजार आहे तर त्यामुळे सतत ती व्यक्ती चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला हे सप्तधान्य जे आहे तर ते उतरवून घ्यायचं आहे. घरातील मुलांवरनं सुद्धा उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर या सर्व वस्तू तुम्हाला घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्या झाडाला आपल्याला जे जल आपण आणलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर सप्तधान्य जे आहे तर ते आपल्या घरातल्या सदस्यांवरनं आपण जर उतरवून घेतलेलं होतं तर ते सप्तधान्य आपल्याला झाडाच्या मुळापाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे.
तसेच माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी आमंत्रित करायचं आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या काही वस्तू ज्या आहेत तर त्या पिंपळ वृक्षाला आवर्जून आज चैत्र अमावस्याला अर्पण करायच्या आहेत. जर तुम्ही या वस्तू मनोभावे अर्पण केल्या तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी, पितृदोष हा दूर होईल. तर आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला पिंपळाचं अकरा पानं आणायची आहेत. खाली गळून पडलेली जी पानं आहेत तर तीच घ्या, नसेल तर मग तुम्ही एक पान कशासाठी तोडत आहे तर ते तुम्हाला त्या वृक्षाला सांगून वृक्षाची अकरा पानं तुम्हाला तोडून आणायची आहेत आणि त्याची एक माळ बनवायची आहे आणि ही माळ तुम्हाला मारुतीला अर्पण करायचं आहे. या दिवशी मारुतीला ज्या प्रकारे आपण रुईच्या पानांची माळ अर्पण करत असतो तसेच पिंपळाच्या पानांची सुद्धा माळ ही अर्पण केली जाते. जर या दिवशी आपण मारुतीला पिंपळाच्या पानांची माळ, नारळ आणि काळे उडीद अर्पण केले तर आपल्या प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असतं आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात आणि म्हणून तुम्हाला हा उपाय सुद्धा करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही एक वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्पण करून यायचा आहे आणि हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.